आपले प्रतिनिधी पंकज दळवी आणि त्यांच्यासोबत राष्ट्रवादीच्या विद्याताई चव्हाण आहेत किंवा मग इतर नेते सुद्धा आहेत, नेते मंडळी, राजकारणी लोक आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. पंकज,
निश्चितच विधिमंडळामध्ये अधिवेशन सुरू आहे. काय नक्की प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ. सगळ्यात आधी विरोधी पक्षाचे जे आमदार आहेत विद्याताई चव्हाण यांच्याकडे जाणार आहोत. आपल्या भाजपाचे आमदार योगेश सागर सुद्धा आहेत. विद्याताई, सातत्याने तुमच्या पक्षाकडनं सांगितलं गेलं होतं की या बाबतीत सरकार जी भूमिका घेईल, सरकार जे पाऊल उचलेल त्याच्यासोबत तुम्ही असाल. विरोधी पक्ष आता या भूमिकेचं सोबत आहे का सरकारच्या?
निश्चितच आम्ही सोबत आहोत. अशा वेळेस पक्षीय राजकारण हे महत्त्वाचं नसतं. देशाच्या पाठीशी उभं राहणं हे प्रत्येक नागरिकाचं आणि प्रत्येक पक्षाचं कर्तव्य आहे. परंतु मला आज एअरफोर्सचे अभिनंदन करावं असं वाटेल की सतत होणारे जे अतिरेकी हल्ले होते त्याच्यामुळे सर्वजण त्रस्त झालो होतो आणि परवा पुलवामा येथे जो अटॅक झाला त्याच्यात आपले 44 जवान शहीद झाले आणि हे आता सहनशीलतेच्या पलीकडे गेलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं हाय अलर्ट जो दिलेला आहे सबंध मुंबई, दिल्ली अशा मोठ्या मोठ्या शहरांमध्ये, मला असं वाटतं प्रत्येक नागरिकाने आता सैनिक बनून जगलं पाहिजे.
तुम्ही सुद्धा भारतीय एअरफोर्सचा आभार मानतायत, त्यांचं स्वागत करतात, अभिनंदनीय आणि महत्त्वाची गोष्ट आहे. पण rahul gandhi ंनी सुद्धा ट्विट करून भारतीय एअरफोर्सचं अभिनंदन केलंय. नरेंद्र मोदींचं अभिनंदन विरोधी पक्ष करत नाही असं आहे का?
नाही, नरेंद्र मोदींचं पंतप्रधान मधून अभिनंदन करणं किंवा न करणं हा विषय नाहीये. हा फार सिरियस विषय आहे आणि मला असं वाटतं त्यांच्या जागी देशातला कुठलाही पंतप्रधान असता तर एवढा मोठा हल्ला झाल्यानंतर जी भूमिका घ्यायला पाहिजे ती त्यांनी घेतलेली आहे, योग्य भूमिका घेतलेली आहे.
योग्य भूमिका घेतली आणि तुम्ही खुश आहे?
आणि याची 8 दिवस झाले सर्व भारतातले प्रत्येक भारतीय वाट बघत होता.
पंकज, थोडंसं थांबवते, आपण या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. मात्र सध्याची एक सर्वात मोठी बातमी अपडेट आपल्यापर्यंत येते. राष्ट्रीय सुरक्षा समितीची बैठक सुरू झाली आहे, कारण हा हल्ला झाल्यानंतर पाकिस्तानकडून कोणत्याही क्षणी प्रत्युत्तर दिलं जाऊ शकतं, त्याकरता संपूर्ण देशभरात मोठा हाय अलर्ट आणि त्याकरताच भारताच्या राष्ट्रीय सुरक्षा समितीची बैठक सुरू झाली आहे. त्याची दृश्य आहेत. सगळे आपल्या देशातले दिग्गज नेते, मंत्री, पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री rajnath singh, त्याचबरोबर संरक्षण मंत्री, परराष्ट्र मंत्री, हे सगळेजण किंवा ajit doval असतील भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार, या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रीय सुरक्षा समितीची बैठक सुरू झाली आहे, अर्थात देशाच्या सुरक्षेकरताच.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा.